भरीव असं योगदान आहे. आदरणीय डॉक्टर सचिनजी पाटील उमरेकर सर.
आज जिल्हा परिषद धनेगाव सर्कलच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनासंबंधित उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री व आपले सर्वांचे मार्गदर्शक अशोक चव्हाण साहेब आप- आणि तसेच इथं उपस्थित असलेले नांदेड जिल्ह्याचे महानगर अध्यक्ष व माजी आमदार अमरभाऊ राजूरकर व इथं उपस्थित असलेले जे माजी नग जिल्हा परिषद सदस्य गंगाधर काकडे साहेब, आमचे भाजपाचे उपाध्यक्ष संजय घोगरे, स्थानिकचे नगरसेवक काळे भाऊ आणि धनेगावचे लाडके सरपंच पिंटू पाटील व आमचे इथं उपस्थित असलेले वैजनाथ भाऊ, शैलेंद्र भाऊ, मस्के भाऊ, सतीश बसवते, इंगेवाड साहेब, आपले सर्व व्यासपीठ मान्यवर, आपण अतिशय सुंदररित्या आपण या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन केलं आणि आपण इतका वेळ इथं बसल्याबद्दल आपण सर्वांच्या वतीने मी सर्वांच्या वतीने मी सर्वच आपले धन्यवाद मानतो. ज्या पद्धतीने धनेगाव सर्कल पहिले तुप्पा सर्कल होतं, आपल्याला सर्वांना माहीत आहे, अनुसयाबाई पाटील उमरेकर या सर्कलसाठी उभा टाकल्या होत्या आणि त्या काळामध्ये आपल्या सर्वांच्या, आपल्या जनतेच्या सर्वांच्या ताकात ताकदीवर, जसे आता आमचे मोठे बंधू मनोहर पाटील आहेत, त्यांचे वडील गणेशराव हे आणि भालके साहेब हे आमच्या वडिलांच्या खांद्याला खांदा लावून ज्या पद्धतीने या सर्कलचा धुरा सांभाळली, त्या पद्धतीने आज मी आणि शिंदे साहेब एकमेक एकत्र येऊन या भागाचा विकास करण्यासाठी आम्ही परिपूर्ण त्या पद्धतीने मद प्रयत्न करू. पण यासाठी आपल्या सर्व जनतेची ताकद आम्हाला लागणार आणि आपल्याला सर्वांना माहीत आहे, जर सत्ता असेल तर विकास करू शकतो आणि आपल्याला आपल्याला साठी मार्गदर्शन करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री साहेब ह्या भागात असल्यामुळे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही जिल्हा परिषदची निवडणूक होणार आहे, तर आपण सर्व आपल्या पूर्ण ताकदीने आपण त्यांच्या मागे राहू आणि त्यांची ताकद वाढवू आणि आपण सर्वांच्या वतीने मी त्यांना घ्यावी घ्यावी त्यांना सांगतो की इच्छितो की आपण सर्व त्यांच्या मागं ताकदीने राहून या सर्व या गटामध्ये सर्वात मोठ्या पद्धतीने जो काही उमेदवार किंवा शिंदे साहेब आहेत त्यांना आपण मोठ्या पद्धतीने निवडून देऊ, हेच बोलतो. आणि इथं बोलून माझा जे सत्कार केला, जो अभिमान के जे सत्कार केल्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीने मी आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.